तर यावर काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनीही जोरदार प्रत्युत्तर दिलंय, पाहूयात.
Sanjay Gaikwad हा माणूस राजकारणामध्ये आणि समाजामध्ये राहण्याच्या लायकीचा नाही. पण प्रश्न मला देवेंद्र फडणवीस आणि एकनाथराव शिंदेना विचारायचा आहे की या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य लोकशाही आहे की तालिबानशाही? आणि तुम्हाला आरक्षणाचं खरंच एवढं वावडा आहे तर तुम्ही ज्या पद्धतीने संविधान संपत होते, तुम्ही तो विश्वास गमावलाय जनतेचा, तो घ्यायचा असेल ना तर 50% मर्यादा काढा, संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा आणि याच्यावरची आपली पहिली भूमिका स्पष्ट करा.
तर याबाबत बळवंत वानखडे आणि यशोमती ठाकूर यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
Sanjay Gaikwad जो मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या लाळानं वाया गेलेला हा अडाणी राहुलजी गांधी यांची जीभ शाटून आणण्यासाठी आणणाऱ्यांना बक्षीस देण्याचं जाहीर करते. या हरामखोराजवळ शिंदेंनी जे पैसे दिले त्या पैशाचा माज या हरामखोराला आल्यामुळे ह्या अशा पद्धतीचं वक्तव्य त्याचं सातत्यानं चालू आहे.
खरं तर असे फेक नॅरेटिव्ह करून असे जीव घेण्याची भाषा जर कोणी अडाणी एखादा व्यक्ती करत असेल तर त्याला माफ नाही करता येणार. आणि एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की महाविकास आघाडीची सरकार येते उद्या, हे असे पोलिसांनी पण ह्याच्यावर कटाक्षानं काळजी ॲक्शन घेण्याची गरज आहे. तुम्ही जर अशा लोकांना असं बोलू देत असाल तर मग महाराष्ट्र पण तुम्हाला माफ करणार नाही.
तर Sanjay Gaikwad यांच्या या विधानानंतर काँग्रेस आक्रमक झालेली आहे. काँग्रेसकडून संजय गायकवाडांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. राहुल गांधी यांच्या विरोधात वक्तव्य केल्यानं काँग्रेस आक्रमक झाली आहे. Sanjay Gaikwad यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी आता काँग्रेसकडून केली जाते आहे.
देश हिताचं, पुरोगामी विचाराचं, जनसामान्याच्या विचाराचा जो विचार मांडतो त्या विचाराला मारण्याचा प्रयत्न ही करण्याची जी वृत्ती आहे नथुराम गोडसेची, ती आम्हाला यामध्ये दिसते आहे. आणि यामध्ये Sanjay Gaikwad फार आमदार आहेत पण सामान्य आहे. यामध्ये जी वृत्ती आहे, जी प्रवृत्ती आहे, जी देशाला घातक आहे, अशा प्रकारची जी प्रवृत्ती आहे ती जबाबदार आहे असं मी मानतोय.
की ते एक आमदार आहे, घटनेच्या चौकटीत बसून त्यांनी कुठल्याही नेत्याच्या बाबतीमध्ये बोललं पाहिजे. राहुल गांधी हे काही सर्वसाधारण नेते नाहीये, काँग्रेसचे ते नेते आहेत. आज ते लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आहेत. त्यांच्याबद्दल अशी अर्वाच्य भाषा त्यांनी वापरणं अतिशय चुकीचं आहे. या ठिकाणी आम्ही पोलीस प्रशासनाकडे ही तक्रार करणार आहे आणि Sanjay Gaikwad यांच्या विरोधात या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यास आम्ही त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला सांगणार आहे.